Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावे यासाठी वारकऱ्यांच्या वतीने आदिशक्ती संत मुक्ताबाई यांना साकडे. नुकताच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. या निवडणुकीत महायुतीच्या जास्त जागा निवडून आल्या. आता मुख्यमंत्री कोण होणार याकडे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावे यासाठी मुक्ताईनगर येथील आदिशक्ती संत मुक्ताबाई मंदिरात वारकऱ्यांच्या वतीने आदिशक्ती संत मुक्ताबाईला साकडे घालण्यात आले, प्रार्थना करण्यात आल्या. वारकरी संप्रदायाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामगिरीची प्रशंसा केली. यावर संत मुक्ताई पालखी सोहळ्याचे प्रमुख रवींद्र हरणे महाराज काय म्हणाले पाहूया यावरचा हा वृत्तांत. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
जय देवी जय देवी जय मुक्ताबाई आदिमाते जननी कुर्महे समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो दधातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति श्री साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठराज्यं महाराज आधिपत्यं समन्तपर्यायुष्य सार्वभौमः सर्वा.
अंतर्दापराधात् पृथ्वी समुद्रपर्यन्तायाम् एकराट् श्लोको विहितो.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे यासाठी आपण मुक्ताबाईला साकडे घातले, याबद्दल काय सांगाल?
हे साकडे नाही, मुक्ताला प्रार्थना केली. प्रार्थना म्हणजे आईसाहेबांना सांगितलं की एक महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे गेल्या अडीच वर्षापासून त्यांनी जे काम केलं, विशेषतः धर्माकरता काम केलं आणि सनातन धर्म, हिंदू समाज आणि वारकरी यांना केंद्रबिंदू मानून अतिशय संवेदनशील निर्णय त्यांनी जे घेतले त्याबद्दल आम्हाला असं वाटतं की आणखी जर अशा व्यक्तिमत्वाला, वारकरी हित पाहणाऱ्या मंडळीला जर काही पुढे आणखी वेळ मिळाला तर ते आणखी काम करू शकतील. त्याचं कारण असं आहे की हे मुक्ताबाई संस्था किंवा मुक्ताबाई क्षेत्र हे महाराष्ट्रातील जे काही प्रमुख तीर्थक्षेत्र आहे त्याच्यामधलं एक तीर्थक्षेत्र आहे. हे एक धाम आहे. महाराष्ट्रातील जे संत धाम आहेत, श्री क्षेत्र आळंदी, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर, श्री क्षेत्र सासवड आणि श्री क्षेत्र मुक्ताईनगर, तर त्या क्षेत्रावर ज्या काही वारकऱ्यांच्या काही समस्या असतात, तिथल्या काही वारकऱ्यांच्या संदर्भामध्ये अडचणी असतात, त्या समजून घेऊन त्यावर निर्णय घेणारे मुख्यमंत्री एकमेव मला दिसले. आणि त्यांनी मुक्ताईनगरला म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीपासून जेवढे काही मुख्यमंत्री झाले एकोणीसशे साठपासून तर अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये पाच ते सहा वेळा मुक्ताईनगरला व्यक्तिगत भेट देऊन आदिशक्ती मुक्ताबाईचं दर्शन घेतल्याविना ते इथून गेले नाहीत. असे आईसाहेबाप्रती अनन्यता निष्ठा असणारे मुख्यमंत्री. वारकरी मंडळीकरता फार मोठं काम केलं. काय काम केलं? आषाढी वारीमध्ये वारीच्या आधी सगळ्या सातही मानाच्या पालख्यांची चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यावर तातडीने उपाययोजना आणि भरभरून निधी पालखी सोहळ्याकरता दिला. त्या स्वच्छतेसंदर्भामध्ये यावर्षी फार मोठी जबाबदारी त्यांनी स्वीकारली. पंढरपूरला या यात्रेच्या आधी आणि यात्रेमध्ये स्वतः मोटरसायकल फिरून वारकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. महापूजेला जेव्हा ते पंढरपूरला पांडुरंगाच्या आले तर जवळजवळ त्यांच्या चार पिढ्या मी माझ्यासोबत पाहिल्या. मी सुद्धा महापूजेला हजर होतो. म्हणजे शिंदे साहेबांचे वडील, स्वतः ते श्रीकांतजी आणि त्यांचे चिरंजीव, म्हणजे एकाच वेळी चार पिढ्या आई पांडुरंगाच्या महापूजेला हजर होत्या. म्हणजे वारकऱ्याप्रती, पांडुरंगाप्रती निष्ठा असलेला आणि धर्माचं काम केलेला मनुष्य. आणि विशेष म्हणजे गाईला राज्य राष्ट्रमातेचा दर्जा दिला, मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा दिला. हे सगळं करत असताना वारकरी जेव्हा वारीमध्ये त्यांना जर काही कमी जास्त झालं तर वारकऱ्यांना पाच लाखाचा विमा मंजूर केला. आदिशक्ती मुक्ताबाईंच्या पालखी सोहळ्यामध्ये ज्या काही दिंड्या मागं पुढे चालतात रथाच्या, त्या सगळ्या दिंड्यांना स्वानुग्रह अनुदान दिलं आणि विशेष करून सर्वात जास्त आमच्या मुक्ताईच्या पालखी सोहळ्यातील दिंड्यांना अनुदान दिलं. हे सगळं करत असताना एक सामान्य एक रवींद्र महाराज म्हणून मी जवळजवळ नऊ ते दहा वेळ त्या मुख्यमंत्र्यांना भेटलो, ते मला भेटले, वारकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या, हिंदू समाजाच्या प्रती संवेदना व्यक्त केल्या, धर्म परिषदेला, धर्म संमेलनाला कोल्हापूरला हजर होते. त्या कोल्हापूरच्या अधिवेशनामध्ये स्वतः त्यांनी सगळ्यांच्या समस्या जाणून घेऊन सगळ्या संत मंडळींना त्यांनी आपल्या हाताने म्हणजे वाढ वाढण्याचं काम केलं. आमचे लखन महाराज त्या संमेलनाला होते. आणि मग अशा संवेदनशील मुक्ताईप्रती, संताप्रती, देवीप्रती, धर्माप्रती, आपल्या धर्माच्या उपासना, संस्कृती, व्रतवैकल्य हे पुढे चालू ठेवण्याच्या संदर्भामध्ये मदत करणारे आणि विशेष म्हणजे वारकरी समाजावर विशेष लक्ष केंद्रित करणारे असे मुख्यमंत्री महाराष्ट्राला आणखी जर लाभले तर आणखी आपल्या सनातन संस्कृतीचा हा खऱ्या अर्थाने उत्कर्ष होईल, धर्माची बाजू भक्कम होईल आणि असा धर्माचा जाणता धर्मनिष्ठ व्यक्तिमत्व असलेले जर मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभले तर खऱ्या अर्थाने सर्वांच्या त्या हिताच्या त्या गोष्टी आहेत. तसं सरकार धर्माचंच आहे, पण हे मुख्यमंत्री विशेष करून त्यांनी वारकऱ्यांकरता काम केलेलं असल्यामुळं त्यांनी पुन्हा मुख्यमंत्री व्हावं आणि मुख्यमंत्रीपदी आम्ही त्यांना पाहू इच्छितो. याकरता मुक्ताईच्या चरणी आम्ही काल महाआरती पूजन करून प्रार्थना केली.